जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबा यूट्यूब आणि फेसबुकवरती. मित्रांनो, मी आज आलो आहे एव्हरग्रीन ऑटो कन्सल्टंट औरंगाबाद या शोरूमवरती. याच्या आधीचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, आपण स्विफ्ट डिझायर, एर्टिगा, क्रेटा, बऱ्याचशा अशा गाड्याचा व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. त्याच्यानंतर हा सेकंड पार्ट आहे, इथला जो फ्रंट लाईनचा आहे तिथं बनवतो आहे आपण. तर ह्या स्टॉकमध्ये जेवढ्या काही गाड्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचू, सोबत त्याची डिटेल देऊ. बट या व्हिडिओमध्ये मी गाड्या ज्या आहे तुम्हाला आतमधनं दाखवणार नाही आहे, फक्त गाडी दाखवून देतो आणि जे काही मॉडेल वगैरे आहे आणि त्याची जी काय डिटेल राहणार आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचू. तुम्हाला जर त्या गाडीचे फोटो आणि डिटेल पूर्ण जर व्यवस्थित डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी शोरूम ऑनरचा नंबर तुमचं मेन्शन करेल तुमच्यासाठी, तुम्ही त्याच्यावर कॉल करून गाडीचे फोटो मागू शकता व डिटेलसुद्धा मागून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. तर स्कोडाची गाडी आहे, तर स्कोडाचं कोणतं मॉडेल आहे? ही जे आहे गुजरात पासिंगमध्ये स्कोडा सुपर्ब आहे, प्रोजेक्टर हेडलॅम्प वगैरे. तर भाऊ काय डिटेल याची?
2015 की है, 15 की सेकंड ओनर गाड़ी है।
2015 सेकंड ऑनर गाडी, 8.5 लाख रुपये ऑफर आहे.
8.5 लाख रुपए ऑफर है।
सनरूफ वगैरे आहे गाडीला. आता तुम्हाला जर ही गाडी पूर्ण आतमधनं वगैरे बघायची असेल तर त्यासाठी तुम्ही फोटो वगैरे मागून घेऊ शकता. त्यानंतर आपण नेक्स्ट गाडीवरती येऊ. नेक्स्ट आहे टाटा आर्या, MH 04मध्ये टाटा आर्या
2011 की है, सेकंड ओनर गाड़ी है, 3 लाख रुपए ऑफर है।
2011 मॉडल आहे, सेकंड ऑनर गाडी आहे. ह्या गाडीचा 3 लाख ऑफर दिलेला आहे, अलॉय व्हील्स वगैरे. आणि ही जी गाडी आहे फॅमिली गाडी आहे, मोठी साईजची गाडी आहे, 7 सीटर अशी गाडी आहे, छान कंडिशनमध्ये आणि बजेट जे आहे लो बजेट अशी तुम्हाला ही गाडी मिळते आहे. तर ह्या गाडीचे जर तुम्हाला फोटो आणि डिटेल्स वगैरे घ्यायचे असेल तर तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज वगैरे करून गाडीचे फोटो वगैरे मागून घ्या. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर ही आहे टाटा Sumo Gold, MH 06मध्ये गाडी आहे.
2014 की है,
2014 मॉडल आहे, फर्स्ट ऑनर गाडी आहे.
फर्स्ट ओनर गाड़ी, 2.5 लाख रुपए ऑफर है।
2.5 लाख रुपये ह्या गाडीचा यांनी ऑफर दिलेला आहे, याच्यामध्ये कमी करतील. गाडीचा छान अशा कंडिशनमध्ये, टायर बिलकुल नवीन असे गाडीचे टायर आहे. टाटा सुमोसाठी खूप मोठा रिक्वायरमेंट असतात, तर ज्यांना कोणाला आपल्या फॉलोअरमधून टाटा सुमो वगैरे घ्यायची असेल तर शोरूमला व्हिजिट द्या, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, गाडीमध्ये डील करा. तर ह्या गाडीचे फोटो वगैरे मागून घ्यायचे असेल तर तुम्ही कॉल करून फोटो वगैरे मागून घेऊ शकता. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर नेक्स्ट आहे एर्टिगा. तर इथं मारुती सुझुकीच्या एर्टिगा, स्विफ्ट डिझायर ह्या गाड्याचा चांगला असा मोठा स्टॉक आहे. ही व्हाईट कलरमध्ये MH 29मध्ये मारुती Ertiga आहे मारुतीची. एर्टिगाच कोणतं मॉडेल आहे?
Ertiga VDI SHVS
VDI आहे, SHVS हे मॉडेल आहे.
16 का मॉडल है, फर्स्ट ओनर गाड़ी है, 8.5 लाख रुपए।
2016चं मॉडेल आहे, फर्स्ट ऑनर गाडी आहे.
8.5 लाख रुपये ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही. ज्यावेळी तुम्ही डील फायनल कराल तर याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. टायर कंडिशन वगैरे बिलकुल नवीन अशी कंडिशन आहे. ह्या गाडीची तुम्ही फोटो वगैरे मागून घेऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट MH 14मध्ये गाडी आहे Ertiga. कोणता मॉडल आहे?
ये Ertiga VDI है,
एर्टिगाचं VDI model आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, छान अशा कंडिशनमध्ये. टायर वगैरे बी 85% आहे.
2012 का, थर्ड ओनर गाड़ी है, 5.5 लाख रुपये ऑफर।
2012 मॉडल, थर्ड ऑनर गाडी आहे. 5.5 लाख ऑफर दिलेली आहे. आणि मित्रांनो, जे काही तुम्हाला डिटेल देतो त्याच्यामध्ये जर किलोमीटर वगैरे मी मेन्शन करत नसेल तर तुम्ही ते कॉल करून किंवा मेसेज वगैरे करून गाडीची पूर्ण अशी डिटेल तुम्ही माहिती घेऊ शकता. सोबत गाडीचे फोटोसुद्धा मागून घेऊ शकता. तर हे झालं एर्टिगाबद्दल. नेक्स्ट गाडीवरती हो.
थोड़ा सुपर।
तर ही आहे स्कोडाची सुपर्ब MH 14, गाडीचा नंबर 9, कलर वगैरे झकासा असा, गाडीला सनरूफ आहे. BMW स्टाईलमध्ये ग्रिलला रेडियम वगैरे लावलेलं आहे. चारी टायरमध्ये अलॉय वगैरे. ही जी गाडी आहे लक्झरियस अशी गाडी आहे.
2012 की सेकंड ओनर गाड़ी है,
2012 मॉडल, सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे.
5.5 लाख रुपये ऑफर।
5.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये कमी होईल आणि ह्या गाडीचे फोटोसाठी तुम्ही कॉल वगैरे करू शकता. त्यानंतर येऊन नेक्स्ट गाडीवरती.
सफारी बिकी है,
ही जे आहे ती विकल्या गेली गाडी. त्याच्यानंतर आपण टाटा सफारीवरती येऊ. तर ही आहे टाटा सफारी, ब्लॅक कलर, गाडी झकास अशा कंडिशनमध्ये.
2011 की है, सेकंड ओनर गाड़ी है, 3 लाख रुपये ऑफर।
2011 मॉडल, सेकंड ऑनर गाडी आहे. गाडीचा जो ऑफर दिलेला 3 लाख रुपये असा ऑफर आहे. हा फिक्स प्राईज नाही आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. आणि गाडी जी आहे झकास कंडिशनमध्ये, जे कोणी टाटा सफारी वगैरे शोधत असेल ह्या मॉडलची तर त्यांच्यासाठी एक चांगली अशी डील आहे. 3 लाख ऑफर दिलेला आहे. ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. ह्या गाडीचे फोटो वगैरे मागवायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये भैयाचा नंबर मी शेअर केलेला आहे. तुम्ही कॉल करून किंवा मेसेज करून त्यांना गाडीचे फोटो वगैरे मागू शकता.
वो XUV
ही आहे महिंद्रा XUV 500.
उधर भाई
गाडीचे टायर वगैरे बिलकुल नवीन असे टायर. भैया
2013 की है,
2013 मॉडल,
सेकंड ओनर गाड़ी है, 5.5 लाख रुपये ऑफर।
सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे. 5.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही. तुम्हाला जर घ्यायची असेल तर याच्यामध्ये कमी केल्या जाईल. ही TUV
नहीं, अपनी नहीं है।
नाही का? तर मित्रांनो, इथला जो काही स्टॉक होता तो तुमच्यापर्यंत पोचवला आहे. बट आपण गाडी आतमधनं दाखवल्या नाही, त्याच्यामुळं तुम्ही सरळ कॉल करा, गाड्याचे पूर्ण व्यवस्थित फोटो बघा. त्याच्यानंतर जे काही त्यांनी डिटेल तुमच्यासोबत शेअर केलेली ती डिटेल बी व्यवस्थित बघा. जर तुम्हाला पटत असेल का हा बाबा ही गाडी आपल्या बजेटच्या आसपास आहे तर तुम्ही गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला व्हिजिट देऊ शकता. तर मित्रांनो, ओव्हरऑल जे काही माहिती होती तुमच्यापर्यंत पोहोचवली. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.